मन्नाभाई जाधव यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्व बंधू आणि भगिनी, संतोष भाऊ ज्याचा वाढदिवस साजरा होतो, असा जोरदार वाढदिवस संतोष भाऊचा झाला. ज्याचा वाढदिवस साजरा होतो त्या दिवशी त्या व्यक्तीनं आपल्या आयुष्यामध्ये काय चांगली कर्म केली, आपल्या समाजासाठी काय केले, आपल्या देशासाठी काय केले, आपल्या गावासाठी, आपल्या वस्तीसाठी काय केलं, या सगळ्या गोष्टीचं सीमावलोकन करण्याचा हा आजचा दिवस आहे. मंगेश भाऊने अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी मन्नाच्या आयुष्याबद्दलच्या काही गोष्टी आम्हाला या ठिकाणी सांगितल्या. नाना, माणसाने आयुष्यामध्ये किती पैसा कमवला याच्याशी आम्हाला घेणं नाहीये. मन्ना किती श्रीमंत आहे आणि किती गरीब आहे याच्याशी आम्हाला घेणं नाही, परंतु आज मन्नाला ही माणसं कमवलेली आहे. एवढी माणसं आज मन्नाला या ठिकाणी शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी आली. ही श्रीमंती ही मन्नासाठी मोठी आहे. अतिशय महत्वाचा विषय मला नाना आज या ठिकाणी बोलावंच लागेल. दोन दिवसापूर्वी आकाश या शहरामध्ये परभणी निघाला लॉंग मार्च या ठिकाणी आला. या ठिकाणी संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड झाली. नाना, आपल्या अनेक समाज बांधवावर अन्याय अत्याचार झाले. भविष्यामध्ये पुन्हा एकदा गळ्यात बडकं आणि कमरेला झाडू आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ही जी लढाई आम्हाला लढायची आहे ती आता रस्त्यावरची लढाई आम्ही लढणार आहोत. कारण आमची माणूस रस्त्यावर आता नाना ही लढाई ही रस्त्यावरची लढाई राहणार आहे. आणि म्हणून ज्या व्यवस्थेनं आम्हाला हजारो वर्षापासून आज मी मनाला देतोय, तू नगरसेवक होशील की नाही होशील हा पुढचा प्रश्न आहे, परंतु या समाजावर जेव्हा जेव्हा अन्याय अत्याचार होईल तेव्हा तेव्हा तुला धावून जावं लागेल. या शुभेच्छा मी तुला या ठिकाणी आज देतो. माझ्या शिंदे परिवाराच्या वतीनं, नाशिक जिल्ह्यातील तमाम फुले आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीनं, आनंदभाऊ सोनवणे मित्र परिवाराच्या वतीनं तुला या ठिकाणी मी लाख लाख नव्हे कोटी कोटी शुभेच्छा देतो. माझ्या शब्दांना विराम देतो.